Hello friend, welcome back to Learn English YouTube channel. मित्रांनो, इंग्रजी शिकणं कठीण नाही, कठीण वाटतं कारण आपण पुस्तकं आणि ग्रामरने सुरुवात करतो. पण जर इंग्रजी आपण गोष्टीमधून, कथा ऐकून मजेत शिकलो तर इमॅजिन करा. गोष्टही ऐका आणि इंग्लिश बोलायलाही शिका. आजपासून प्रत्येक गोष्टीतून तुम्ही नवीन शब्द, नवीन वाक्य आणि रोज वापरता येतील असं इंग्रजी शिकणार आहात. सो गेट रेडी, because स्टोरीमधून इंग्रजी शिकणं खूप सोपं आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर सुरुवात करूया आपण आजच्या या स्टोरीला, कारण आपल्याला स्टोरीमधूनच इंग्रजी शिकायचं आहे. तर स्टोरीचं नाव आहे The Fox and the Crane. बघा, the fox म्हणजे होते कोल्हा, अँड म्हणजे होते आणि, आणि the crane म्हणजे होते बगडा. मग याचा अर्थ काय होणार? एक कोल्हा आणि एक बगडा किंवा कोल्हा आणि बगडा असं पण म्हणू शकता. चला तर आता मी वाचतो, तुम्ही फक्त आणि फक्त काळजीपूर्वक लक्ष द्या आणि मग व्हिडिओ संपल्यावर तुम्ही हे आपल्या मताने वाचून बघा. चला लक्ष द्या. A fox and a crane live in a forest. बघा, अ फॉक्स म्हणजे होते कोल्हा, अँड म्हणजे आणि, अ क्रेन म्हणजे होते बगडा, लिव्ह म्हणजे राहणे, इन म्हणजे मध्ये, अ फॉरेस्ट म्हणजे जंगल. मग याचा अर्थ काय होणार बघा, एक कोल्हा आणि एक बगडा जंगलामध्ये राहत होते असा याचा अर्थ होतो. आता पुढं बघा, The fox was very cunning. बघा, the fox म्हणजे आपण आत्ताच बघितलं का फॉक्स म्हणजे होते कोल्हा, वॉज म्हणजे होता, व्हेरी म्हणजे खूप आणि कनिंग म्हणजे होते चालाक. मग याचा अर्थ काय होणार की कोल्हा खूप चालाक होता असा याचा अर्थ होतो. पुढं बघा, One day he invited the crane to dinner. बघा, आता लक्ष द्या, वन डे म्हणजे होते एक दिवस, ही म्हणजे होते तो, तो होतो किंवा ती होतो किंवा त्यांना होतो असा याचा अर्थ होतो. तर हे जे ही आहे ही थर्ड पर्सन सिंग्युलर आहे. म्हणजे बघा, तुम्ही असं लक्षात ठेवू शकता का जो बॉय असते बॉयसाठी ही लागते, तर लक्षात ठेवा. बघा आता वन डे म्हणजे एक दिवस, ही म्हणजे तो, इन्व्हायटेड म्हणजे होते आमंत्रण देणे किंवा बोलावणे, the crane, crane म्हणजे होते बगडा आणि डिनर म्हणजे होते जेवण. तर मग याचा अर्थ काय होणार बघा, एक दिवस त्याने बोलावले कोणाला? बगड्याला. कशासाठी? तर डिनरसाठी. तर आता आपण या पूर्ण लाईनचा आपण अर्थ समजून घेऊया. बघा, एक दिवस त्याने जेवणासाठी बगड्याला बोलावले असा याचा अर्थ होणार. पुढं बघा, He placed a flat dish before the crane. बघा बघा, he placed म्हणजे ही म्हणजे तो होते आणि प्लेस्ड म्हणजे होते ठेवणे. तर काय ठेवलं? Flat dish. Flat dish म्हणजे एक सपाट ताट. बिफोर म्हणजे पूर्वी किंवा आधी किंवा त्याच्या पुढे पण होते. The crane, crane म्हणजे कोण आहे? तर बगडा. मग ह्या सगळ्यांचा अर्थ काय होणार बघा, या सर्वांचा अर्थ होणार त्याने, ही म्हणजे तो किंवा त्याने होते. त्याने बगड्यासमोर सपाट ताट ठेवले. त्याने बगड्यासमोर, बिफोरचा अर्थ आता इथे समोर आलं, तर काय होणार? त्याने बगड्यासमोर सपाट ताट ठेवले असा याचा अर्थ होणार. मग पुढं बघा, There was soup in it. There was soup in it म्हणजे त्याच्यामध्ये सूप होते. सूप जे आपण हिवाळ्यामध्ये वगैरे पेत असतो ते सूप, तर काय होते त्याच्यामध्ये? सूप होते असा या ओळीचा अर्थ होणार. आता पुढं बघा, The crane had a long beak. आता बघा, the crane म्हणजे बगडा, हॅड म्हणजे होता किंवा होती, लॉंग म्हणजे होते लांब आणि बीक म्हणजे होते चोच, तर बगड्याची चोच. तर ह्या पूर्ण ओळीचा अर्थ काय होणार बघा, The crane had a long beak म्हणजे बगड्याजवळ लांब चोच होती. पुढं बघा, He could pick up very little soup. तर ही म्हणजे आताच बघितलं आपण, तो, ता, ती बॉयसाठी वापरलं जाते, लक्षात ठेवा. कुल्ड पिक अप, पिकअप म्हणजे उचलणे आणि कुल्ड म्हणजे कॅनचा दुसरा भाऊ समजा, कुल्ड होते. कुल्ड म्हणजे शकतो, पिकअप म्हणजे उचलणे, व्हेरी म्हणजे खूप, लिटल म्हणजे लहान आणि सूप म्हणजे तर सूपच होते. मग ह्या सगळ्यांचा अर्थ काय होते बघा, Could pick up very little soup म्हणजे त्यामुळे त्याने थोडेसे म्हणजे लिटल, व्हेरी लिटल म्हणजे थोडेसे सूप उचलू शकला. कुल्ड म्हणजे शकला होते आणि कॅन म्हणजे शकतो होते. तर काय होणार मग याचा अर्थ? तो थोडेच सूप उचलू शकला. पुढं बघा, The fox lapped it in no time.
बघा, the fox lapped it up in no time. आता the fox म्हणजे कोल्हा, लॅप्ट म्हणजे होते पटकन. काय होते? पटकन, लक्षात ठेवा. It up no time आणि it up तर आपण आताच पाहिलं, अप म्हणजे वर होते. हे जे इट आहे हे इट प्राण्यासाठी वापरले जाते, लक्षात ठेवा. नो टाईम, नो टाईम म्हणजे वेळ नाही बा असं तुम्ही म्हणू शकता, पण ह्या वाक्यामध्ये असा अर्थ होणार नाही. तर बघा, ह्या पूर्ण वाक्याचा अर्थ मी सांगतो काय ते. The fox lapped it up in no time म्हणजे कोल्ह्याने पटकन सगळे सूप संपवून टाकले. लॅप्ट म्हणजे पटकन किंवा चाटणे पण म्हणू शकता. पुढं बघा, the crane went away hungry. Hungry म्हणजे उपाशी, वेंट म्हणजे गेला, क्रेन म्हणजे बगडा. मग याचा अर्थ काय होणार? बगडा उपाशी गेला असा याचा अर्थ होणार. आता पुढं बघा, नेक्स्ट डे. नेक्स्ट डे म्हणजे पुढचा दिवस. The crane invited the fox to dinner. Crane म्हणजे बगडा, इन्व्हायटेड म्हणजे आमंत्रण देणे किंवा बोलावणे पण होते, फॉक्स म्हणजे कोल्हा आणि डिनर म्हणजे जेवण. मग दुसऱ्या दिवशी बगड्याने कोल्ह्याला डिनरसाठी आमंत्रण दिले किंवा दुसऱ्या दिवशी बगड्याने कोल्ह्याला जेवणासाठी बोलावले असा याचा अर्थ होणार. He placed a narrow jar before the fox. बघा, ही प्लेस्ड म्हणजे आपण आत्ताच बघितलं होतं काय होते. प्लेस्ड म्हणजे का ठेवणे. नॅरो म्हणजे होते अरुंद किंवा असं म्हणू शकता तुम्ही बारीक. नॅरो म्हणजे बारीक किंवा अरुंद. जार म्हणजे मडकं किंवा घडा. बिफोर म्हणजे त्याच्यासमोर, the fox कोणाच्या? फॉक्सच्या. मग काय होणार? ही म्हणजे तो किंवा त्याने. मग ह्या सगळ्यांचा अर्थ काय होणार? त्याने कोल्यासमोर बारीक मानेचा घडा ठेवला. घडा किंवा मडकं तुम्ही म्हणू शकता जारला. पुढं बघा, there was boiled rice in it. बघा, there was म्हणजे त्यामध्ये होते. काय होते? बॉइल्ड राईस इन it, त्याच्या अंदर. बॉइल्ड राईस म्हणजे उकडलेले तांदूळ. पण आता इथे बॉइल्ड राईस म्हटलं तर उकडलेले तांदूळ होते, पण बघा ह्या पूर्ण ओळीचा अर्थ उकडलेले राईस होणार नाही. तर मग काय होणार? त्यामध्ये भात होता असा याचा अर्थ होणार. आता पुढं बघा, the fox couldn't put his mouth into the narrow jug. मग the fox म्हणजे कोल्हा, आपण आताच बघितलं. कुडंट म्हणजे शकत नाही बा किंवा शकला नाही.
पुट his mouth म्हणजे पुट his mouth म्हणजे त्याच्या अंदर, into the narrow jug. Into the narrow jug म्हणजे तो जो घडा होता, आता मी तुम्हाला सांगितलं नॅरो म्हणजे बारीक किंवा अरुंद, तर त्याच्यामध्ये त्याचं मुंडकं जाऊ शकत नव्हतं. मग ह्या पूर्ण याचा अर्थ काय होणार का कोल्हा आपलं तोंड त्या घड्यामध्ये घालू शकला नाही. पुढं बघा, He couldn't eat any rice. Couldn't म्हणजे शकला नाही, ईट म्हणजे खाणे, राईस म्हणजे भात. मग याचा अर्थ काय होणार? त्याला तो भात खाऊ शकला नाही असा याचा अर्थ होणार. The crane ate all the rice. Crane म्हणजे बगडा, ॲट म्हणजे खाणे, ईटचा दुसरा फॉर्म आहे, लक्षात ठेवा, ईटचा दुसरा फॉर्म एट. तर ate all the rice, all म्हणजे संपूर्ण, राईस म्हणजे भात. मग काय होणार? बगड्याने संपूर्ण भात खाऊन टाकला किंवा बगड्याने सगळा भात खाल्ला. पुढं बघा, The fox had to go hungry. Fox म्हणजे कोल्हा, गो म्हणजे गेला, हंगरी म्हणजे उपाशी. मग याचा अर्थ काय होणार? कोल्हा उपाशी गेला असा याचा अर्थ होणार. आणि मग शेवटी आहे मॉरल, टिट फॉर टॅट. तर टिट फॉर टॅट म्हणजे होते जशास तसे पण होते. हे एक म्हण आहे, तुम्ही लक्षात ठेवा, इंग्रजीमध्ये तुम्हाला खूप कामी येणार. तर टिट फॉर टॅट म्हणजे जशास तसे होते किंवा जशी करणी तशी भरणी असा याचा अर्थ होतो. आता ह्या स्टोरीवर आपण जे स्टोरी आत्ता शिकली त्याच्यावरच आपण महत्त्वाचे 20 शब्द बघणार आहे. तर हे जे मी तुम्हाला शब्द देणार आहे ते तुम्ही पाठ करून घ्या, आपल्या वहीमध्ये लिहून घ्या. तर बघा, पहिला शब्द आहे फॉक्स म्हणजे कोल्हा, कोल्हा म्हणजे फॉक्स. दुसरा बगडा म्हणजे क्रेन, जंगल म्हणजे फॉरेस्ट, चालाक म्हणजे कनिंग. इथे चलाक झालं, चालाक पाहिजे, चालाक म्हणजे कनिंग. जेवण म्हणजे डिनर. आता जेवणाचे पण दोन प्रकार आहे. रात्रीच्या जेवणाला डिनर म्हणतात, तर दुपारच्या जेवणाला लंच म्हणतात. तर हे तुम्ही बरोबर लक्षात ठेवा. ताट म्हणजे डिश, सूप म्हणजे सूपच होणार, चोच म्हणजे बीक, भूक म्हणजे हंगर आणि उपाशी म्हणजे हंगरी. घडा म्हणजे जार किंवा तुम्ही त्याला मडके पण म्हणू शकता.
भात म्हणजे राईस, निमंत्रण म्हणजे इन्व्हिटेशन, हसू म्हणजे स्माईल, चूक म्हणजे मिस्टेक, शिकवण म्हणजे लेसन, मैत्री म्हणजे फ्रेंडशिप, बुद्धी म्हणजे क्लेवरनेस, धडा म्हणजे मॉरल आणि करणी म्हणजे डीड. तर हे मी तुम्हाला 20 शब्द दिलेले आहे. हे 20च्या 20 शब्द तुम्ही पाठ करून घ्या. जर पाठ झाले तरच आपल्याला इंग्रजी वाचन आणि बोलणे बिलकुल सोपी जाणार. आता आपण ह्या स्टोरी बेसवर आधारित रोजच्या वापरातील काही वाक्य घेऊया. म्हणजे हे वाक्य आपल्याला रोज बोलताना कामी येणार. तर तुम्ही पण हे वाक्य रोज बोला, माझ्या पाठोपाठ आत्ता बोला. चला म्हणा. जसं आपल्याला म्हणायचं आहे, आज तू मला जेवायला बोलावलं आहेस का, तर हेच इंग्रजीत बोलायचं असेल तर काय म्हणायचं? Did you invite me for dinner today? बघा, शाळेतून येता तुम्ही आणि म्हणता मला खूप भूक लागली आहे, तर आता हेच इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे तर I am very hungry असं म्हणायचं. पुढं, ताटात काय आहे, तर what is in the dish असं म्हणा. हा गड्डा खूप अरुंद आहे म्हणजे this jar is very narrow. मी हे खाऊ शकत नाही, I can't eat this. तर तुम्हाला एखादी भाजी वगैरे आवडली नाही किंवा जेवणाचं मूड नसेल किंवा तुम्हाला काही खायचं नसेल तर आपण म्हणतो ना मी हे खाऊ शकत नाही, तर त्याच्या जागी आता वापरा I can't eat this. पुढं, माझ्याकडे थोडं सूप आहे, I have some soup. तू पटकन जेवलास, you ate quickly. मी अजूनही उपाशी आहे, I am still hungry. तर तुम्ही हे सेंटेन्स वापरू शकता का मी अजूनही उपाशी आहे, तर तुम्ही म्हणू शकता I am still hungry. तू चालाक आहेस, you are very cunning. आणि हे सेंटेन्स तुम्ही तुमच्या मित्रासाठी वगैरे वापरू शकता, कारण आपला मित्र खूप चालाक असते, तर त्याला तुम्ही म्हणू शकता you are very cunning. हे माझ्यासाठी योग्य नाही. आता हेच इंग्रजीत म्हणायचं असेल तर काय म्हणायचं? This is not suitable for me. मला सगळं खायला मिळालं नाही, तर काय म्हणायचं? I didn't get to eat everything. जसं आपण लग्नामध्ये वगैरे जातो तिथं खूप साऱ्या डिश असते, तर आपण सगळं खाऊ शकत नाही, तर मग आपण म्हणत नाही मला सगळं खायला मिळालं नाही, तर त्याच्या जागी आता तुम्ही हे सेंटेन्स वापरत चला, I didn't get to eat everything.
पुढच्या वेळी मी तुला शिकवेन. Next time I will teach you. तर हे तुम्ही म्हणत चला. करणी तशी भरणी, टिट फॉर टॅट किंवा जशास तसे, टिट फॉर टॅट हे दोन्हीसाठी वापरू शकता. मला दुसऱ्याची चूक समजली, तर त्याच्या जागी काय म्हणणार? I understood the other's mistake. या गोष्टीतून धडा मिळाला. I got a lesson from this story. मला तुझं जेवण आवडलं नाही, तर काय म्हणायचं? I didn't like your food. मी तुला उद्या घरी बोलावतो, असं तुम्ही मित्राला म्हणता, मैत्रिणीला म्हणता. आता त्याच्या जागी तुम्ही काय म्हणायचं? I will invite you home tomorrow. तर हे वाक्य तुम्ही त्यांच्यासोबत बोला. मला घड्यातलं जेवण आवडलं. I like the food in the jar. तू मला फसवलं. You cheated me. आपल्याला जर कोणी फसवलं, जास्त करून तर आपले मित्रच असते आपल्याला फसवणारे, तर त्याला तुम्ही हे सेंटेन्स म्हणायचं. कोणतं? You cheated me. आज तुला धडा मिळाला, तर त्याच्या जागी म्हणू शकता Now you got the lesson. तर अशा प्रकारे आपण या स्टोरीवर आधारित जे रोजच्या वापरातले वाक्य आहे ते आपण आज शिकलेले आहे. हे मी 20 वाक्य तुम्हाला दिलेले आहे, 20 शब्द तुम्हाला दिलेले आहे. हे शब्द तुम्ही पाठ करा, त्याच्यानंतर त्या शब्दाचा उपयोग करा आणि जसं आता आपण स्टोरी वाचली तर तशीच तुम्ही स्टोरी वाचायची. तर स्टोरी वाचताना काय करायचं, तुम्ही काय करा, स्टोरी घ्या हे जसं बघा आता ही स्टोरी आपण वाचली. आता हे वाचल्यावर तर सगळ्या शब्दाचे अर्थ तर आपल्याला माहीत राहत नाही. मग आता माहीत नाही तर मग काय करायचं, एक छोटीशी डिक्शनरी ठेवायची किंवा मोबाईल आहे सर्वाजवळ, तर मोबाईलवर डिक्शनरी नावाचं अप्लिकेशन डाउनलोड करायचं. गुगलचं मराठी डिक्शनरी आहे, मराठी इंग्रजी डिक्शनरी, ते घ्यायचं. पहिलं सगळं काय करायचं, जसं बघा पहिलं संपूर्ण सेंटेन्स वाचायचं आणि मग याच्यातला कोणता भाग आपल्याला समजला नाही आहे तो काय करायचा, डिक्शनरीवर सर्च मारायचा, मग त्याचा तुम्हाला अर्थ मिळून जाणार आणि मग तुम्ही हे सेंटेन्स परत परत वाचायचं. जर तुम्ही असे केले तरच तुम्हाला इंग्रजी पटकन्या शिकून जाणार, बोलायला पण, लिहायला पण, वाचायला पण सर्व तुम्ही शिकून जाणार. तर अशा प्रकारे तुम्ही इंग्रजी आपली सुधारू शकता. आणि आपले व्हिडिओ तर आहेच, मी तुम्हाला इंग्रजी शिकवणार आहे. तर अशा प्रकारे आपण आज ही स्टोरी त्याच्यावर आधारित 20 मी तुम्हाला शब्द दिलेले आहे आणि 20 मी तुम्हाला हे सेंटेन्स दिलेलं आहे. तर आशा करतो की तुम्हाला हे आवडलं असेल, तुम्हाला युजफुल वाटत असेल तर तुम्ही लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना इंग्रजी शिकायची आहे. मग तो तुमचा मित्र मैत्रीण असू शकते, त्यांना हा शेअर करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी सांगितली तशी तुम्ही प्रॅक्टिस करत राहा.